सकल हिंदू बंद हा पूर्वनियोजित होता, मात्र दंगल पूर्वनियोजित नव्हती आणि या दंगलीशी सकल हिंदू बंदचा संबंध नाही असं बेताल वक्तव्य नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे यांनी केलं आहे. हिंदू बंद आणि भद्रकालीतील दंगली याला 24 तास उलटून गेल्यानंतर पालकमंत्री दादा भुसे यांनी असं वक्तव्य केलं आहे. जर भद्रकाली दंगलीशी सकल हिंदू बंदचा संबंध नाही तर मग या दंगली पाठीमागचा म्होरक्या कोण आहे, दादा भुसे आपण सांगितलं पाहिजे. दादा भुसे पत्रकारांशी बोलताना काय म्हणाले ते ऐका.
नासधूस झालेली आहे, वाहनांची तोडफोड झालेली आहे, नागरिकांचं नुकसान झालेलं आहे, त्याबाबतचं काही
ज्यांचा काही संबंध नाही, निष्पाप लोकांचं हे जे काही नुकसान झालंय त्याचे पंचनामे करण्याची पण सूचना करण्यात आलेली आहे.
दादा, मुख्य कारण हे रामजीच्या महाराजांचं वक्तव्य एका समाजाच्या धर्मगुरूबद्दल हे आहे का बांगलादेश?
नाही बघा, म्हणजे पर्टिक्युलर नाशिकच्या नागरिकांना तर माहिती आहे की हा कालचा जो बंद होता तो यापूर्वीच संघटनांनी घोषित केलेला होता. बांगलादेशामध्ये जे काही हिंदूंवर अन्याय अत्याचार होत आहे त्याच्या निषेधार्थ हा बंद होता कालचा. त्याच्यामुळे मला वाटतं की त्या घटनेशी या घटनेला जोडणं बरोबर नाही.
नाही, पण त्या घटनेच्या पार्श्वभूमीवर बंद होता, पण बंदची गरज होती का नाशिक जिल्ह्यात? संपूर्ण भारतात कुठेच बंद नव्हता, फक्त नाशिक जिल्ह्यात बंद होता.
आता जे जे काही घटना झालेल्या आहेत आता ते नाकारता येतील का आपल्याला? ती वस्तुस्थिती आहे. आणि मग ज्या ज्या ठिकाणी ज्याने ज्याने चूक केलेली असेल आणि ते सगळं रेकॉर्डमध्ये पण आहे, त्याप्रमाणे त्यांच्यावर कारवाई होईल.
सकल हिंदू बंद अशी जर दंगलीचा संबंध नाही तर पोलिसांनी गुन्हे दाखल कोणावरती केलेत आणि हे दंगलेखोर कोण आहेत, नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी स्पष्ट करावे. पालकमंत्री दादा भुसे यांनी दंगलीत जखमी झालेल्या पोलिसांची पाहणी केली, त्यांचं मनोधैर्य वाढवलं, पोलिसांचं दंगल आटोक्यात आणली म्हणून अभिनंदनही केलं. मग दादा भुसे आपण पोलिसांना विचारायला पाहिजे की ही दंगल कोणी घडवली, कशी घडवली, का घडवली? सकल हिंदू बंद अशी या दंगलीचा काही संबंध आहे का? आपण या सर्व गोष्टींचा खुलासा करायला हवा, किंबहुना याची पोलिसांकडे चौकशी करायला हवी. दंगली पाठीमागे काही राजकीय भूमिका आहे का ती आपण स्पष्ट करायला पाहिजे. दंगल विधानसभा डोळ्यासमोर ठेवून झाले आहे हे मात्र निश्चित आहे.